Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. किनवट येथे युवक कांग्रेस पक्ष व पदाधिकारी निवड मार्गदर्शन आढावा बैठक संपन्न. युवक कांग्रेस नांदेड जिल्हा अध्यक्ष माननीय बालाजी गाढे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पदाधिकारी मेळावा कांग्रेस पक्ष कार्यालय किनवट येथे संपन्न झाला. या बैठकीत संघटन मजबूतीसाठी नव्या पदाधिकाऱ्यांची निवड प्रक्रिया राबविण्यात आली, तसेच त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. युवक कांग्रेस आढावा बैठकीचे आयोजक युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष ईश्वर चिखलीकर यांनी युवक जिल्हा अध्यक्ष बालाजी गाडे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या बैठकीला गोकुंदा जिल्हा परिषदचे भावी सदस्य सुभाष बाबू नाईक राठोड, बोधडी जिल्हा परिषद गटाच्या भावी जिल्हा परिषद सदस्या नंदिनी राजेश टारपे व सारखणी जिल्हा परिषद गटाचे भावी सदस्य डॉक्टर पुंडलिक आमले व कार्यालय सचिव माधव खंडेकर माधव खेडकर साहेब, जावेद चिखलीकर, अफरोज चिखलीकर, दानिश चिखलीकर, इजाज शेख, अखिल भाई, अजिमबाई, वसंत राठोड, लक्ष्मीपती दोन पेलीवार, आरिफ शेख, फारुख चव्हाण, इक्बाल शेख, सुरेश गोफणे आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
काँग्रेसच्या पदाधिकारी निवड आणि आढावा बैठकीला किनवट तालुक्याला उपस्थित तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष इशरत चिखलीकर, आमचे मित्र फारुखभाई चव्हाण, डॉक्टर साहेब असतील, उपस्थित सर्वच. आता मला नावं सगळ्यांची माहिती नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. जसं येणं जाणं वाढेल तसं नावं माहिती होतील, ओळखी होतील. आमचे दादा आदरणीय सुभाषरावजी राठोड, वसंतरावजी राठोड, डॉक्टर गच्चे साहेब, तसेच आमचे मामा आणि ज्यांनी आता उत्कृष्ट मांडणी केली
हिना चांद साहब.
मोहम्मद कैसर पठाणजी आणि उपस्थित सर्वच. आता नावं घेण्यात वेळ घालवत नाही. मुळात तुम्ही जे काही सांगितलं ते अगोदरही माझ्या कानावरती आलेलं होतं. त्यामुळं या निवडणुकांमध्ये ज्या ज्या लोकांनी विरोधात काम केलं त्यांची मला यादी द्या. माझ्या युवक
आढावा बैठकीसाठी प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्याची युवक काँग्रेसची ही आढावा बैठक आपल्या पक्षांचे युवा नेतृत्व, झुंजार व्यक्तिमत्व आपल्याला आगमन देणार आहे आणि त्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. तत्पूर्वी आपण त्यांचं आम्ही आपल्या या तालुक्याचे युवक काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी गाडे पाटलांचं स्वागत करावं.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.